भगवान श्रीराम, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडवणीस यांच्याबद्दल सोशल मिडियावर अश्लील कमेंट. सटाणा पोलीस ठाण्यात हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्याने गुन्हा दाखल. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. सटाणा. आमदार अपात्रतेबाबत निर्णय झाल्यानंतर बागलाण तालुक्यातील जुनी शेंबळी येथील एका व्यक्तीने फेसबुकवर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडवणीस व भगवान श्रीरामाबद्दल अश्लील व हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या दोन कॉमेंट्स टाकल्याने या व्यक्तीविरोधात सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 10/2024ला भादवी कलम 295 अ, 500 व 504 कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी जुनी शेंबळी गावाचे उपसरपंच संदीप जगन्नाथ बच्छाव यांनी सटाणा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. जुनी शेंबळी गावात राहणारे सुरेश धर्माजी शेलार या व्यक्तीने आमदार अपात्रतेचा निर्णय झाल्यानंतर अतिशय अश्लील व घाणेरड्या भाषेत पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व भगवान श्रीरामांविषयी फेसबुकवर दोन कमेंट्स टाकल्या. त्यामुळे आमच्या व हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्याचे बच्छाव यांनी फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून हवालदार शिसोदे पुढील कारवाई करीत आहे. सदर या प्रकरणाचा मालेगाव शहर व तालुक्यातील हिंदुत्ववादी संघटनांकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
जय श्रीराम. बागलाण तालुक्यातील जुनी शेंबळी या गावात एका शाळेचा माजी मुख्याध्यापक सुरेश धर्मा शेलार या व्यक्तीने भगवान श्रीरामांवर आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर अतिशय हीन दर्जाचं खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी शिवराळ भाषेत त्या फेसबुकवर कमेंट करून भगवान श्रीरामांचा अवमान केला. तसेच देशाचे पंतप्रधान जे संविधानिक पदावर आहेत त्यांचासुद्धा त्या ठिकाणी त्यांनी अपमान केला. खरं तर हिंदू धर्मियांच्या धार्मिक भावनांना ठेच पोहोचवण्यासाठी जाणीवपूर्वक केलेलं ते कृत्य हे सगळं आपल्या निदर्शनास येतं. तर या व्यक्तीने जे भगवान श्रीरामांवर जे विधान केलं त्या विरोधात आम्ही 295 अ अन्वये सटाणा तालुका पोलीस स्टेशन इथे संदीप बच्छाव, उपसरपंच जुनी शेमळी यांच्या फिर्यादीवरून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि कायदेशीर कारवाई त्यांच्यावर आम्ही करणार आहोत. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल मालेगाव शहर प्रखंड आणि समस्त हिंदुत्ववादी संघटना, सकल हिंदू समाज मालेगाव यांच्या वतीने उद्या आम्ही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आणि अप्पर जिल्हाधिकारी मॅडम माया पाटोळे यांना निवेदन देऊन आमचा निषेध नोंदवणार आहोत. या व्यक्तीला योग्य पद्धतीने त्याच्यावर कारवाई व्हावी आणि योग्य पद्धतीने त्याच्यावर शासन व्हावं यासाठी आम्ही कायदेशीर सर्व बाबींची पूर्तता करू आणि त्याला तुरुंगात पाठवल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा निर्धार आम्ही या ठिकाणी करतो. जय श्रीराम.